महाराष्ट्रातील कंटोन्मेंट बोर्डाचे महापालिका अथवा स्वतंत्र नगर परिषदेमध्ये रूपांतर करण्याचा नियम विधानसभेत नुकताच जाहीर करण्यात आला. देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचे स्वतंत्र नगर परिषदेत रूपांतर व्हावे अशी मागणी महायुतीतील घटक पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी केंद्र व राज्य शासनाकडे केली होती, ती मान्य झाली. देवळालीत महाविकास आघाडीने शासनाच्या निर्णयाचे स्वागत करत फटाके फोडून जल्लोष केला.
देवळाली कॅम्पमध्ये नगर परिषदची घोषणा झालेली आहे. 20 ते 25 नगरसेवक निवडून येणारे, जे 7-8 नगरसेवक ज्यांना देवळाली कॅम्पचे प्रगतीवर किंवा विकासावर लक्ष टाकता येत नव्हतं, आता ते विभागून 25-30 नगरसेवक झाल्यानंतर प्रत्येक गल्ली, प्रत्येक बोर्ड, प्रत्येक <clears throat> नागरिकांची त्यांना सेवा करता येईल आणि मी शासनाचं या निर्णयाला स्वागत करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस रतन चावला, व्यापारी बँकेचे जनसंपर्क संचालक अरुण जाधव, मनसे तालुका अध्यक्ष नितीन काळे, शिवसेना ठाकरे गटाचे अरुण जाधव, प्रमोद मोजाड, बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव, रवींद्र भदाने, विलास केते, विलास संगमनेरे, बबन कांडेकर आदींसह आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.